सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी वोटर मालक कामगार वाहतूक सेल तर्फे मार्केट यार्ड ते दोड्डी फाट्यापर्यंतचा रखडलेला सर्व्हिस रस्ता अर्धवट अवस्थेत असून सदर रस्त्यावर विद्युत पोल असून त्यावर स्ट्रीट लाईट नसल्याने त्या परिसरात अंधारच अंधार आहे सदर परिसर हा मोलमजूर कष्टकरी लोकांचा असल्यामुळे रात्रीच्या वेळेस तिथे मोठा कामगार वर्ग प्रवास करत असतो त्या परिसरात अंधार असल्याने समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नसल्यामुळे तिथे खूप नागरिकांना त्याचा नाहक त्रास होत आहे त्या ठिकाणी अपघाताचे सत्र सुरूच आहे सदर काम कशासाठी विलंब होत आहे त्वरित त्या ठिकाणी दिवाबत्तीची सेवा देण्यात यावी व नागरिकांची त्रासातून मुक्तता करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले लवकरच प्रश्न मार्गी न लागल्यास येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या परिसरातील नागरिकांसोबत कार्यालयासमोर हलगीनाद आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला यावेळी वाहतूक आघाडीचे शहराध्यक्ष इरफान शेख मारुती पुजारी हमीद बागवान आयुब शेख अर्जुन माळी रियाज कुमठे मिनाज बागवान इम्रान रंगरेज अमोल मोरे इमाम सय्यद अक्षय गायकवाड सिद्धार्थ स्वामी आदी पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक उपस्थित होते आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोटर मालक कामगार वाहतूक सेल तर्फे यांना निवेदन दिले देण्यात आहे सदर निवेदनात मार्केट यार्डातील दुड्डी फाटा हा रस्ता अर्धवट आहे तसेच त्या रोडवर कोणत्याही प्रकारची दिवाबत्तीची सोय नाही लवकर लवकरात लवकर दिवाबत्तीची सोय करावी व लोकांना तिथले त्रा त्रासमुक्त करावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या भागातील लोकांना रोज कोणी जर कोणी समोरच्या येणाऱ्या गाडीचा अंदाज लाईटच्या अंदाज अंदाज न आल्यामुळे तिथं खूप अपघाताचे रोज सत्र सुरू आहेत साहेबांना आम्ही दि निवेदन दिलेलं आहे त्यांनी लवकरच आमचा प्रश्न मार्गी लावं असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे